Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्युज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज.
Audio Jungle.
हां बाबाजी, या सप्त्याचा सांगता कधी आहे?
सप्त्याची सांगता आज आहे आणि काला उद्याच्याला आहे.
आणि ह्या सप्ताह किती दिवसापासून चालू झालेला आहे?
आज सात दिवस झाले.
असं का? बरं, गावकऱ्यांचं काही सहभाग?
सहभाग पूर्ण गावकऱ्याचा सहभाग आहे.
अच्छा.
हा संस्थान आहे सीताराम बापू महाराज खरबीकर यांचं संस्थान आहे आणि ह्या रामबापू संस्थान मानलेलं आहे.
हं, हं.
परंतु या संस्थानला आणि या बाबांना साथ करणारे पुरा गाव आहे.
अच्छा.
कारण या गावामध्ये पुरं जे भाविक भक्त आहेत, जे काही कोणताही समाज असो, या पूर्ण समाजाची एकी आहे आणि सर्वजण मिळून एका जुटीने या ठिकाणी कार्यक्रम करतात. बाबा महाप्रसादासाठी सांगण्यापेक्षा तुम्हाला असं सांगेन एक मी, सुरुवातीच्या दिवसापासून या खरबी गावामध्ये गाव जेवण अशी दररोजची पंगत आहे, रोजची पंगत आहे.
अच्छा.
आज पण आहे, उद्याला सुद्धा जेवढे बाहेरगावचे येतील तेवढ्यासाठी पण आहे आणि गावाल्यासाठी सुद्धा गाव जेवणच अशी पंगत. या गावाल्याचं फार मोठं कौतुक करण्यासारखं आहे. या गावाल्याचं कौतुक कितीही करा ते कमीच आहे. असं या गावाचं फार मोठं कार्य आहे. त्यात त्यात एकच नाही, गणपती उत्सवाला सुद्धा पुरं गाव जेवण असते दहा दिवस. या मारुती रायांचा कळसाचा कार्यक्रम झाला, त्यांना सुद्धा आठ दिवस गाव जेवणच होता. आणि हा रामबापू महाराज, श्री समर्थ रामबापू महाराज यांच्या सुद्धा सप्त्यामध्ये आठ दिवस गाव जेवण अशी रोजची पंगत आहे. बस आणखी काय सांगायचं. बिलकुल उद्या उद्याच्याला या रामबापूच्या दरबारामध्ये परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी यावं आणि काल्याचा जो महाप्रसाद आहे या काल्याच्या महाप्रसादामध्ये उपस्थित राहून प्रसादाचा लाभ घ्यावा अशीच मी अपेक्षा करेन. कारण या रामबापूच्या चरणी प्रार्थना करेन की या परिसरातील सर्व माणसांना सदिच्छा देवो आणि उद्याच्या महापंक्तीला आणि काल्याच्या महाप्रसादाला सर्व भाविक भक्त या ठिकाणी जमा होत अशी ईश्वर चरणी प्रार्थना.
Audio Jungle.